नमस्कार लाडक्या बहिणींनो, शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, सरकारी योजनेमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लाडक्या बहिणींची जी मागणी होती की आम्हाला 2100 रुपये कधीपासून मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितले की लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं आहे ते आम्ही पूर्ण लवकरच करणार आहोत. लाडक्या बहिणींची मागणी अखेर सरकारने मान्य केलेली आहे. महिलांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. उद्या सकाळी 11 वाजेपासून महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता 21 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. उद्या महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यापैकी 12 जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर परवा अजून 12 जिल्हे आणि तिसऱ्या दिवशी 12 जिल्हे असे टोटल 36 जिल्ह्यामध्ये सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जमा करण्यात येणार आहे. आता उद्या जे 12 जिल्हे आहेत त्यांची यादी मी वाचून दाखवतोय, आपण व्यवस्थित ऐका. बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण 6 विभाग आहेत. अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, कोकण विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभाग आणि पुणे विभाग. तर बघा, प्रत्येक विभागातून 2-2 जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. सुरुवात करूया अमरावती विभागापासून. तर अमरावती विभागामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम असे 5 जिल्हे येतात. त्यापैकी यवतमाळ आणि वाशिम या 2 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात उद्या पैसे जमा होणार आहेत. बघा, सरकारने पैसे वाटपाचा अधिकृतपणे निर्णय जाहीर केला आहे. ज्या जिल्ह्यातून सर्वात कमी महिलांचे अर्ज आले आहेत असे लहान लहान जिल्हे त्या ठिकाणी सुरुवातीला घेतलेले दिसून येत आहेत. दुसरा जो विभाग आहे छत्रपती संभाजीनगर, या विभागात 8 जिल्हे येतात आणि हा सर्वात मोठा विभाग आहे. याला मराठवाडा असं आपण म्हणतो. ज्यांच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, धाराशिव म्हणजे उस्मानाबाद जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि नांदेड जिल्हा असे एकूण 8 जिल्हे येतात. तर त्यापैकी बघा, हिंगोली आणि परभणी या 2 जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. या 2 जिल्ह्यांना उद्या पैसे येणार आहेत. बघा, जो कोकण विभाग आहे तर कोकण विभागात एकूण 7 जिल्हे येतात. मुंबई शहर जिल्हा, मुंबई नगर उपनगर जिल्हा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे यांचा समावेश आहे. तर बघा, त्यांच्यापैकी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 2 जिल्ह्यामध्ये उद्या पैसे जमा होत आहेत. त्यानंतर नागपूर विभाग, नागपूर विभागामध्ये 6 जिल्हे येतात. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. तर बघा, यांच्यापैकी 2 जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे, चंद्रपूर आणि गडचिरोली.
चंद्रपूर आणि गडचिरोली या 2 जिल्ह्यामध्ये उद्या पैसे जमा होत आहेत. अजून 2 विभाग आहेत, नाशिक आणि पुणे. तर बघा, त्यांची नावे मी तुम्हाला सांगतोय, परंतु लाडकी बहीण योजना जर तुमच्यासाठी फायदेशीर ठरत असेल तर एक छोटीशी विनंती आहे की लगेचच आपण या व्हिडिओला लाईक करावं आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर बघा, नाशिक विभाग खानदेश असं म्हणतात, यामध्ये 5 जिल्हे येतात. नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यादेवी नगर यांच्यापैकी जळगाव आणि अहिल्यादेवी नगर या 2 जिल्ह्याची नावं त्या ठिकाणी लिस्टमध्ये आलेली आहे. आणि शेवटचा विभाग आहे पुणे विभाग. तर पुणे विभागामध्ये एकूण 5 जिल्हे येतात, याला पश्चिम महाराष्ट्र असं म्हटलं जातं. त्यांच्यामध्ये सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे याचा समावेश आहे. तर त्यापैकी कोल्हापूर आणि सोलापूर या 2 जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. तर काही ठिकाणी मोठे जिल्हे दिसून येतात, काही ठिकाणी लहान, बहुतांशी 80% जिल्हे लहान घेतले आहेत, 20% जिल्हे मोठे घेतलेत. आता बघा, ही माझी उद्याची लिस्ट, परवा हे जिल्हे आहेत त्यांची लिस्ट लवकरच जारी होईल. तर ती लिस्ट जर तुम्हाला पाहायची असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पैसे जमा होणार आहेत, तुम्हाला DBTद्वारे प्राप्त होतील. तुम्हाला बँकेचा SMS सुद्धा येईल. कोणत्या बँकांना प्राधान्य देण्यात आले आहे तर बँकेचे नाव मी तुम्हाला सांगतो. तर बघा, ज्यांनी पोस्टामध्ये खातं उघडलं आहे, सर्वात प्रथम पोस्टामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आतापर्यंतचा अनुभव आहे, जेवढे 6 हप्ते जमा झाले जुलैपासून ते अगदी डिसेंबरपर्यंत सगळे हप्ते पोस्टात म्हणजे पोस्ट पेमेंट बँकमध्ये सगळ्यात आधी जमा होतात. त्यानंतर दुसरी बँक आहे SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, यामध्ये पटकन पैसे जमा होतात. असे अनेक बहिणीच्या, लाडक्या बहिणीचा अनुभव आहे. आणि तिसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, ही बँकसुद्धा खूप चांगली आहे, याच्यात बिन पैसे पाठवले. Bank of Maharashtra, ICICI bank या बँकामध्ये सुद्धा लवकर पैसे जमा होतात. लाडक्या बहिणीसाठी आज आनंदाचा दिवस. जानेवारीचा हप्ता आणि 5000 रुपयाचा संक्रांती बोनस 48 तासाच्या आत खात्यावर येणार. लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केलेली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही काल केली आहे. आज दुपारपासूनच 12 जिल्ह्यामध्ये ऑर्डर देण्यात आलेली आहे. 3 बँकांना सक्त निर्देश देण्यात आलेले आहेत. आज दुपारपासूनच मेसेज पहा, 1500 रुपये येणार, त्यानंतर लगेच 3000 आणि लगेच 15,000 रुपये देखील मिळणार आहे. 3 बँकांना सक्त आदेश निर्देश दिलेले आहेत. आज सकाळपासून 11 वाजेपासून पैसे टाकायला सुरुवात झालेली आहे आणि उद्या राहिलेले काही जे जिल्हे आहेत ते उद्या 11 वाजेपासून पैसे टाकायला सुरुवात होणार आहे. संक्रांती विशेष गिफ्ट देखील मिळणार. संक्रांती गिफ्ट सर्वच महिलांना मिळणार नाही, तर महिलांना मिळवण्यासाठी एक काम देखील अर्जंट करावं लागणार आहे. तुम्हाला संक्रांती गिफ्ट 5000 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं आहे एका मिनिटात सांगतो, पण त्याआधी 12 कोणते आज जिल्हे आहेत त्या महिलांना आजच सावध राहावं लागेल. सूत्राकडून माहिती आलेली आहे की 2-3 दिवस उशीर झाला, पण आजपासून पैसे वाटपाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे.
पैसे वाटपाचे आदेश आज सकाळीच देण्यात आले होते आणि ज्यांचे निर्देश बँकांना दिले आहेत, 12 जिल्ह्यामध्ये पूर्ण तयारी करण्यास सांगितलेली आहे. 52 लाख महिला संक्रांती गिफ्टसाठी निवडण्यात आलेल्या आहे. पण त्यातच जानेवारीचा हप्ता देखील काही महिलांना कमी मिळणार आहे. 2100 रुपयाचा हप्ता हा 1500 रुपये असून तर काही महिलांनी 1500 रुपयापेक्षा कमी म्हणजेच काहींना 500 रुपये त्यातही कमी मिळतील, 1000 रुपये मिळतील, तर काही महिलांना फक्त 500 रुपये त्या ठिकाणी खात्यात येणार आहे. तर हे कोणत्या महिलांना पैसे कमी येणार आहे याविषयीची निकष काय आहे याविषयी आदिती तटकरे मॅडम देखील बोलले आहेत. पण त्यातच एक धक्कादायक बातमी 2 दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना नाराज करत होती. त्यावर स्पष्टपणे एकनाथ शिंदे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. एकदम लक्षपूर्वक ऐका की नियमामुळे लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार याविषयी तुम्ही ऐकलं असेल, पण आता त्यावर कारवाईची सुरुवात झालेली आहे. पहिली कारवाई धुळ्यामध्ये झाली आहे. धुळ्यामध्ये एका महिलेच्या खात्यातून 5 महिन्याचे पैसे सरकार जमा करण्यात आलेले आहे, म्हणजे सरकारने जमा केलेले आहे. महायुती सरकारने महिलेचं टेन्शन वाढवलेलं आहे. पण त्यातच आनंदाची बातमी आज सकाळपासूनच हप्त्याला सुरुवात करण्यात आली आहे. 12 जिल्ह्यामध्ये आदेश देण्यात आले, 3 बँकांना निर्देश देण्यात आले. 12 जिल्हे आज कुठले आहेत ते सविस्तर तुम्हाला सांगितलेले आहे. लक्षपूर्वक ऐका. बालविकास महिला व बालविकास मंत्री जे आहे आपले आदिती तटकरे मॅडम ज्या आहेत त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. त्या काय म्हणाल्या होत्या आता पहा, या निकषात तुम्ही बसताय की क्लिअर कट पहा. काय होतं की अशा काही महिला आहेत की ज्यांनी या योजनेच्या व्यतिरिक्त दुसऱ्या योजनेचा लाभ त्या घेत आहेत. लक्षपूर्वक ऐका, काही महिला अशा आहेत की PM किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी योजनेचा लाभ त्या घेत आहेत. त्याचबरोबर काही अशा महिला आहेत की निराधार महिला आहेत, तर त्या संजय गांधी निराधाराचा लाभ त्या घेत आहेत. तर काही अशाही वेगळ्या महिला आहेत की त्यांना अजून वेगळ्या एखादा लाभ मिळत आहे. तर सरकारचं म्हणणं असं आहे की तुम्हाला एका महिन्याला सर्व योजना मिळून फक्त 1,500 रुपये आले पाहिजेत. तर मग तुम्हाला जर PM किसानचे जर 500 रुपये मिळत असतील आणि मग तुम्हाला लाडक्या बहिणीचे 1,500 न देता 1000 रुपये दिले जातील, अशा करून तुम्हाला टोटल 1,500ची टोटल म्हणजे तुम्हाला पैसे मिळेल. म्हणजेच एका दृष्टीने तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता 500 रुपयांनी कमी करण्यात येईल. तर काही महिलांचं असं आहे की काही महिलांना 1,500 रुपयापेक्षाही जास्त देणारी जर एखादी योजना असेल तर इकडचे हप्ते हे शून्य करण्यात येतील. लाडक्या बहिणींच्या अर्जाची आता पडताळणी करण्यात येणार आहे. त्यानुसार काही निकष ठरवण्यात आलेले आहे. ज्या महिलांचा परिवार इन्कम टॅक्स भरतो अशा महिलांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे त्यांना अपात्र करण्यात येणार आहे. इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असणाऱ्या महिलांना फक्त फरकाची रक्कम मिळेल. ज्या महिलांचं बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील नाव वेगवेगळे आहे अशा महिलांना अपात्र केले जाणार आहे.
ज्या महिला लग्न करून परराज्यात स्थायिक झाल्या आहेत अशा महिलांनाही आता लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार नाही. दरम्यान या निकषाचा फटका अनेक लाडक्या बहिणींना बसेल अशी भीती आहे. त्यातून अनेक नाव वगळलीही जातील. असं असलं तरी लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची फेरपडताळणी सरसकट केली जाणार नाही असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. नेमकं किती जणांची फेरपडताळणी केली जाणार आहे हे त्या 10 दिवसात स्पष्ट होणार आहे. चुकीच्या पद्धतीने योजनेचा लाभ लाटणाऱ्या लाभार्थ्यांना रोखण्यासाठी सरकारकडून फेरपडताळणी करण्यात येणार आहे. मात्र या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्तचा भार पडतोय. त्यामुळे या योजनेचा आर्थिक बोजा कमी करण्यासाठी सरकारकडून हा प्रयत्न केला जातोय. नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया एक नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद.